नमस्कार, नौकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि आज आपण पाहतोय नवीन एक जाहिरात, ज्याच्यामध्ये पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण भरती, याच्यामध्ये कोणती पदं आहेत आणि काय क्वालिफिकेशन हवं आहे हे सर्व काही पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपण विविध महानगरपालिका, त्याचप्रमाणे शिक्षक भरती, याशिवाय वेगवेगळ्या I T I यांच्यासाठी सुद्धा वेगवेगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती प्रकाशित केलेले आहेत. तर ते व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवरती आपण नक्की पहा ही विनंती करतो. आणि आपल्या चॅनलला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर बघा, P M R D A Pune Metropolitan Region Development Authority, Pune महानगर प्रादेशिक विकास प्राधिकरण आपण जे म्हणतो, त्याच्यामध्ये बघा कोणती पोस्ट आहेत. त्याच्यामध्ये मुख्य अभियंता स्थापत्य एक जागा आहे, त्यानंतर कार्यकारी अभियंता स्थापत्य दोन जागा आहेत, उप अभियंता स्थापत्य दहा जागा आहेत, उपमुख्य अग्निशमन अधिकारी एक जागा आहे, मुख्य आरेक्षक मुख्य आरेखक एक जागा आहे, त्यानंतर लघुलेखक उच्च श्रेणी एक जागा आहे, विभागीय अग्निशमन अधिकारी दोन जागा आहेत, अग्निशमन केंद्र अधिकारी सहा, लघुलेखक निम्न श्रेणी एक जागा, त्यानंतर उपअधीक्षक उपलेखापाल सात जागा, वरिष्ठ लिपिक क्लार्क पदाच्या सोळा जागा आहेत. याशिवाय सहाय्यक आरेखक आरेखक कॅड सॉफ्टवेअर आपण जे म्हणतो त्याच्यावरती चार जागा, प्रमुख भूमापक एक जागा, त्यानंतर परिरक्षा भूमापक तीन जागा, लिपिक टंकलेखक लिपिक टंकलेखक जी जागा आहे ते बघा सात जागा, अशा त्रेसष्ट जागा. ही जी पदं आहेत ही मराठीमध्ये पदं आहेत, थोडे शब्द रिक्रुटमेंटमध्ये थोडेसे जरा वेगळे आहेत. मात्र जे कोणी या पदाकरता इच्छुक आहेत त्यांच्याकरता मला सांगायचं आहे की पेमेंट अतिशय चांगलं आहे. वेतन श्रेणी government as per the norms आहे. गट अ, गट ब आणि गट क या श्रेणीमध्ये ही सर्व काही पदं आहेत. आणि त्रेसष्ट पदांकरता आपल्याला ऑफलाईन किंवा ऑनलाईन ईमेलद्वारे आपल्याला अप्लाय करता येईल. आणि याचा जो पत्ता आहे अर्ज दाखल करण्याचा तो माननीय महानगर आयुक्त, पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण, पुणे, नवीन प्रशासकीय इमारत, आकुर्डी रेल्वे स्टेशन जवळ, आकुर्डी, पुणे चारशे अकरा झिरो चव्वेचाळीस हा अर्ज पाठवण्याचा पत्ता आहे. त्या संदर्भामध्ये जो विहित नमुन्यामध्ये आपला अर्ज पाठवायचा आहे तो अर्जाचा नमुना ह्या मूळ जाहिरातीमध्ये त्यांनी दिलेला आहे. ती मूळ पी डी एफ आपल्या चॅनलच्या किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेली आहे, तिथूनही आपल्याला ती डाउनलोड करता येईल. आणि आपल्याला ईमेलद्वारे जर आपल्याला अर्ज दाखल करायचा असेल तर A D dot P M R D A at the rate Gmail dot com तर हा आपल्याला मेल I D दिलेला आहे. आणि अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे. आणि जे मूळ संकेतस्थळ ज्याच्यावरून ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ते मूळ संकेतस्थळ W W W dot P M R D A dot G O V dot in हे मूळ संकेतस्थळ आहे. त्याच्यावरही ही मूळ जाहिरात आपली डाउनलोड करता येईल. याशिवाय एक्सपिरियन्स किंवा अदर काही गोष्टींकरता मूळ जाहिरात आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून आपण डाउनलोड करा किंवा आपल्याला जर अधिक काही माहिती हवी असल्यास या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नौकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.